शेतकरी मित्रांनो, बऱ्याच भागामध्ये त्या ठिकाणी चांगला पाऊस झाला आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने कपाशी त्या ठिकाणी उगवून सुद्धा आलेली आहे. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये त्या ठिकाणी उडीद असतो, मूग असतो, सोयाबीन असतो, परत कपाशी असते. कपाशीमध्ये उडीद कोणी आंतरपीक घेतं, कोणी त्या ठिकाणी मूग घेतं किंवा कोणी तूर त्या ओळी त्या ठिकाणी टाकत असतात. तर त्या शेतामध्ये तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने जे काय गवतवर्गीय जे काय बेटे गवत आहे त्या ठिकाणी ते उगत असतात. तर ह्या बेटे गवताचं नियंत्रण करण्यासाठी तुम्ही कुठलं तणनाशक वगैरे फवारू शकतात त्या संदर्भात परिपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे आपला होस्ट अँड दोस्त योगेश्वर बोंद्रे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा कृषी फायमध्ये खूप खूप स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या कपाशी पिकामध्ये तुम्ही कपाशी असेल, उडीद, मूग असेल, सोयाबीन असेल किंवा तूर असे मिश्र पद्धतीने जर तुम्ही पिकं वगैरे घेत असाल आणि त्याच्यामध्ये जर गवतवर्गीय तण उगलेले असेल तर त्या गवतवर्गीय तणांच्या नियंत्रणासाठी तुम्हाला जे काय मार्केटमध्ये Quizalofop_Ethyl म्हणजे जे काय धानुका कंपनीचं टरगासुपर येतं ते तुम्हाला फवारायचं आहे. आता टरगासुपर किती मिली फवारायचं तर प्रतिपंपामध्ये 30 ते 35 मिली तुम्ही प्रतिपंपासाठी फवारणी करू शकता. म्हणजे पर एकरला त्या ठिकाणी तुम्ही 300 ते 350 ml या प्रमाणात तुम्ही फवारणी करू शकता, जेणेकरून तुमच्या जे काय कपाशी शेतामधील जे काय गवतवर्गीय तण आहे त्याचं समूळ नायनाट होईल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपलं जे काय Bondre Agri Tech जे काय पेज आहे कृषी फायवरील ते फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.